नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आहे म्हणजेच गौरीपूजनचा, पण संध्याकाळचा व्हिडिओ आहे हा. म्हणजे जेव्हा हळदी कुंकू आणि ते असतं, तर याच्या पहिलेचा पण व्हिडिओ आलेला आहे, तोही जाऊन बघा, तोही खूप छान असा झालेला आहे. तर आता इथे ना संध्याकाळी कसं बायका वगैरे येतात हळदी कुंकाला, थोडंफार खेळ वगैरे होतो. तर आता इथे ना माझी मैत्रीण शीतल आणि मी, आम्ही दोघीजणी खेळणार आहोत. आणि जर आहे ना बाकीच्यांना पण म्हटलं खेळायचं जर असलं तर मग त्यांना पण आहे ना आपण खेळायला घेऊया. तर आता इथे ना सुरुवातीला आहे ना पहिले हळदी कुंकाला बायका येत होत्या, त्यात माझी फ्रेंड, परत माझी जाव पण आली हळदी कुंकाला. आणि त्याचनंतर मग एक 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 जणी येत होत्या आणि मग शीतल पण नंतरून आली. आणि आमच्या दोघी म्हणजे मागच्या वेळेस पण आहे ना आम्ही छान असं खेळलो मंगळागौरचा खेळ, म्हणजे कसं गौरी जागवायची असते आजच्या दिवशी तरी, त्याच्यामुळे मग आहे ना आज मस्तपैकी असं खेळणार आहोत आणि एक दोन रील पण करणार आहोत. तर त्याच्यासाठी ना थोडीशी आमच्या दोघींची ना प्रॅक्टिस चालू होती. तर आता इथे आहे माझी जाव आणि तिचा छोटा मुलगा चिमू. तर तो आहे ना म्हणजे त्याला फार आवडतात व्हिडिओ बघायला, तो ते सगळे व्हिडिओ ना तो बघत असतो. तर आता तिला पण आहे ना मी इथे ना हळदी कुंकू आणि ते देते. आणि त्याच्यानंतर मग आहे ना माझे दीर पण आले, मग त्यांना आहे ना खिरीचा प्रसाद वगैरे दिला. आणि त्याच्यानंतर मग ह्या सगळ्या काही आहे ना लेडीज आल्या मग हळदी कुंकवाला आणि त्या सगळ्या बघत होत्या, त्यांना फार आवडलं खरंच डेकोरेशन पण म्हणा. आणि ह्यावेळेस ना मी कसं गौऱ्यांना बसवलेलं आहे, म्हणजेच महालक्ष्मी मातेचं आहे ना रूप देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर ते पण आहे ना सगळ्यांना खरंच खूप आवडलं. आणि त्याच्यानंतर मग आता इथे ना शीतलची आणि माझी चालू आहे प्रॅक्टिस. तर हे करायचं का ते असंच आमच्या दोघींचं चालू होतं, तर तेही बघा. आणि शेवटी शेवटी ना आमचं रील झालेलं आहे आणि कसं केलं आम्ही तेही ना शेवटी तुम्हाला बघायला भेटेल. तर व्हिडिओ आहे ना स्किप न करता बघा. तर बघू शकता इथे चालू होतं. त्याच्यानंतर मग पूजा पण आली, पूजेचं बाळ पण आलं. आता त्यांच्या इथे पण गौऱ्या असतात, तर मी त्यांच्या इथे जाऊन आली, पण मग व्हिडिओ करायचंच मी विसरली खरं. तर हे बघा पूजेची मुलगी चिमू, तर तीही आली होती. हिला पण चिमू म्हणतात आणि माझ्या जावेचे जो छोटा मुलगा आहे ना त्याला पण चिमू म्हणतात. तर आता इथे आमचं दोघींचं चालू होतं. त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांचे फ्रेंड आहे, तर त्यांच्या पण मिसेस आलेल्या होत्या, तर त्याही बघत होत्या आणि आम्हाला आहे ना step सांगत होत्या की तुम्ही हे करा ते करा. मग आम्ही दोघीजणी ना तसं करत होतो. आणि त्याच्यानंतर मग आमच्या दोघींचं झाल्यानंतर आहे ना मग मी त्यांना म्हटले की चला माझ्याबरोबर पण फुगडी खेळा. तर त्यांनी पण आहे ना छान अशी फुगडी खेळली. नंतरून आहे ना पूजा, पूजाची मम्मी, तिची वहिनी त्या पण आल्या, मग त्यांना पण आहे ना हळदी कुंकू वगैरे लावलं.
आणि त्याचनंतर मग मी सगळ्यांना आहे ना फुगडी तरी खेळायला लावली. म्हटलं गेम नाही खेळत आहे तर मग ॲ ॲटलिस्ट फुगडी तरी खेळा सगळ्यांनी. मग सगळ्यांनी ना फुगडी वगैरे खेळली, हळदी कुंकू वगैरे दिले. खरंच आहे ना म्हणजे संध्याकाळ इतकी भारी गेली ना आजची. छानपैकी ना हळदी कुंकाचा पण कार्यक्रम होता, त्याचबरोबर गौराई पण जागवणं झालं. तर आहे ना खूपच छान वाटलं. तर चला आता सगळ्यांचं आहे ना छान असं हळदी कुंकू पण झालं आणि त्याच्यानंतर सगळ्यांना आहे ना म्हणजे फुगडी पण सगळ्यांनी खेळल्या. तर आता इथं शीतलचं माझं आहे ना फायनली चाललेलं आहे, म्हणजे कोणत्या step वगैरे ते आम्ही ना दोघींनी फायनली केल्या. आणि इथं आम्ही ना रील शूट करतोय आणि खरं सांगते खूप भारी झालं आहे ते रील. आणि त्याच्यानंतर आहे ना इंस्टाग्रामवर पण पोस्ट केलेलं आहे हे रील, नक्की जाऊन बघा. तर व्हिडिओ आहे ना खरं सांगते थोडासा उशिरा येतो आहे म्हणजे ब्लॉग, तर आहे ना नक्की तिथे जाऊन बघा तुम्ही. तर आता इथे ना मी तिला आहे ना हळदी कुंकू वगैरे देते, कारण की खूप उशीर झाला, साडेदहा तरी वाजलेले होते. त्याच्यानंतर आहे ना बघू शकता इथे हळदी कुंकू वगैरे देते मी तिला. आणि त्याच्यानंतर मग मला थोडंसं आवरून वगैरे झोपायचं होतं, कारण की उद्या सकाळी आहे ना गाठी वगैरे घ्यायच्या होत्या. त्याच्यामुळे आता बघू शकता हे ना सकाळचं शूट केलेलं आहे मी. आणि गौरायांचे चेहरे तुम्ही बघू शकता इतके म्हणजे ना लगेचच आहे ना तिसऱ्या दिवशी ना अक्षरशः गौरायांचे चेहरे इतके छोटे होऊन जातात, म्हणजे उतरूनच जातात म्हणू शकता तुम्ही. तर हे तुमच्या म्हटलं तुम्हाला आहे ना दाखवावं. खरंच आहे ना गौरायांचे चेहरे खूपच छोटे होऊन जातात, कारण की आज आहे ना गौऱ्या त्यांच्या सासरी जात असतात. आता मला इथे ना गौऱ्यांना नैवेद्य पण दाखवायचा आहे आणि मेन म्हणजे त्यांची ओटी पण भरायची आहे. तर सुरुवातीला मी आता इथे ना ओटी भरून घेते आहे गौऱ्यांची. आता गौऱ्यांच्या ओटीमध्ये मी साडी, ब्लाऊज पीस आणि शहाळं आणि ओटीमध्ये जे पाच गोष्टी लागतात आपलं म्हणजेच खारी, खोबरं हे सगळं काही आहे ना मी घेते आहे आणि छानपैकी अशी ना आता ओटी भरून घेणार आहे दोन्ही पण गौरायांची. आणि त्याचनंतर मग आजचा सकाळचा जो नैवेद्य असतो तो दही भाताचा आणि खिरापतीचे जे कानोले असतात ना, एक एक कानोले, तर हे ठेवून आहे ना मग देवीचा जो सकाळचा हा नैवेद्य असतो. तर आरती करायच्या पहिले ना मग हा नैवेद्य दाखवून घ्यायचा असतो. तर मग मी आता पहिले ना ओटी भरून घेणार आणि मग नैवेद्य दाखवणार आणि त्याचनंतर आहे ना मग आहे ना गाठी घ्यायच्या असतात. तर गाठी घेण्यासाठी ना आता कसं एक चार पाच बायका तरी लागतात. तर मग आता समोरच्यांच्या इथे पण आहे गौराया, तर मग सुरुवातीला मग मी त्यांच्या इथे जाणार आहे आणि मग त्यांचं झाल्यानंतर मग त्या सगळ्याजणी मग माझ्याकडे येणार आहे. तर त्या पण गाठी कशा घेतात हे काही तुम्हाला आहे ना बघायला भेटणारच आहे. तर ना आता इथे ना गाठी पाडायला सुरुवात झालेली आहे. तर आता इथे ना जे आपण दोरे ठेवलेले असतात गौऱ्यांजवळ, तर त्याच्याच आहे ना गाठी पाडायच्या असतात. तर गाठी म्हणजे ना जे पानं, फुलं, परत आपले ड्रायफ्रूट्स याच्या आहे ना गाठी घ्यायच्या असतात. म्हणजे सात, नऊ, अकरा प्रत्येकीचे वेगवेगळे असतात, म्हणजे प्रत्येक गौरीची वेगवेगळे असतात. तर अशा आहे ना पाच सवासीन जर आल्या तर ती प्रत्येक एक एक माळ करत जाते पानं फुलांची. तर बघू शकता ह्या पद्धतीने. तर आता आम्ही तिघी करतोय आणि अजून एक येणार आहेत, म्हणजे असे चौघी आणि त्यात पूजा पण, म्हणजे असं होऊन जाणार आहे चार आणि पाच सवासीन मिळून. तर त्यांची सुरुवातीला झाले आणि मग नंतर त्यांची आरती वगैरे झाल्यानंतर आहे ना मग आम्ही इकडे आलो. तर आहे ना नेमकी ना सकाळपासून आमची ना लाईट गेलेली होती, मग हे सगळं काही आहे ना अंधारातच चालू होतं. पण नंतरून आहे ना मग मी इन्व्हर्टर चालू केलं, म्हटलं कसं आरतीच्या वेळेस आहे ना थोडंफार असून द्यावं म्हणून. तर आता इथे ना मी गाठी वगैरे घेतो आहे सगळ्या बायका आणि छानपैकी ना त्यांच्या डोक्यावर ठेवायचं, म्हणजेच आहे ना ओटीमध्ये घेऊन त्यांच्या डोक्यावर ठेवायचं. आणि मग नंतरून आहे ना डोक्यावर त्यांच्या म्हणजे मान्यता आहे की हे ओझं देणं झालं म्हणजे. आणि मग मुकुटे हलवायचे म्हणजे आरती झाल्यानंतर. तर आहे ही ही पद्धत आहे म्हणजे, तर बघू शकता ह्या पद्धतीने. आणि नंतर मग आम्ही सगळ्याजणी ना आरती वगैरे घेणार आहे. म्हणजे हे सगळं काही आहे ना बाराच्या आतच करायचं असतं गाठी घेणं. नंतरून दिवसभर आपण गौऱ्यांना ठेवलं तरीही चालतं. तर आज मुहूर्त म्हणजे आठ नऊपर्यंत तरी होता रात्रीपर्यंत. तर त्याच्यामुळे मग मी ना गौऱ्या दिवसभर ठेवणार होती. म्हणजे जितकं आहे ना असं ठेवू आपण तर तेवढं छान वाटतं खरंच. असं वाटतं जाऊच नाही गौऱ्यांनी. मन भरून येतं खरं गौऱ्या गेल्या की. तर म्हणजे माझी तर आहे ना इच्छाच नसते की गौऱ्यांना काढावं आणि ते त्यांना जाऊन द्यावं म्हणजे. पण काय करणार, तीन दिवसाचं असतं हे. तर चला आता आहे ना गौरींना आहे ना छानपैकी हळदी कुंकू वगैरे लावून त्यांच्या डोक्यावर गाठी ठेवती आहे मी. म्हणजे त्यांचं विसर्जन होणं असं असं पण म्हणतात. तर आता इथे ना छान अशी आरती पण झालेली आहे. त्याच्यानंतर मग सगळ्यांना आहे ना प्रसाद म्हणून आहे ना इथलं जे फराळ असतं तेच देण्यात येतं. आणि मग नंतरून आहे ना आपल्याला म्हणजे हे फराळाचं जे आहे ते हलवता पण येतं. तर आता इथे ना सगळ्यांना परत एकदा हळदी कुंकू वगैरे देऊन प्रसाद वगैरे देते आहे मी. आणि चला मग आजचा हा व्हिडिओ आहे ना मी इथंच एंड करते. कसा वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर कालचं संध्याकाळचं आणि आजचं सकाळचं हे सगळं काही रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह.